हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि कसे आहात सगळे? I hope अगदी छान मस्त मजेत असाल. पाचला दहा बाकी आहेत आणि आत्ता मी उरलेलं किचन क्लीन करायला घेणार आहे. म्हणजेच रविवारी आम्ही थोडंफार जे क्लीन केलं त्यानंतर काही माझा हात लागलेला नाही. आणि एका महत्त्वाच्या विषयावरती मला तुमच्याशी बोलायचं होतं की खूप साऱ्या तशा कॉमेंट होते की पहिलं घर घेताना तुम्ही काय स्ट्रगल केलं होतं किंवा फायनान्शियल प्लॅनिंग कसं केलं होतं आणि म्हणजे एक्झॅक्टली तुमची पहिल्या घराची स्टोरी काय होती ही जाणून घ्यायची आहे. तर म्हटलं चला मी क्लिनिंग करते आणि तुम्हाला आमची या पहिल्या घराची स्टोरीसुद्धा सांगते, जी खरंच समोरच्याला म्हणजेच ज्यांना कोणाला ही माहिती हवी आहे त्यांना इन्स्पायर करणारी आहे. आणि आम्हीही खूप काही बिकट परिस्थितीमधून ते पहिलं घर घेतलं होतं, जे म्हणूनच खूप अगदी खास आहे. आणि विकायचं की नाही विकायचं की नाही करत मी अजिबात विकू दिलेलं नाही आहे आणि तशी गरजही नाही आहे म्हणून म्हटलं आहोंना की नका विकू. आहोंना असं वाटत होतं की विकूया आपण आणि इतर कोणत्या तरी कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये अजून गुंतवणूक करूया, पण मी म्हटलं नाही, ठीक आहे, ते पहिलं घर आहे, असू दे थोडे दिवस तरी ॲटलिस्ट अजून, नंतर बघू पुढे. आणि झालंच तर देवाच्या कृपेने दुसरी अजून एखादी कमर्शियल प्रॉपर्टी तुम्ही घेऊच शकता, त्याच्यासाठी तेच घर विकायला हवं असं नाही आहे ना. बट असतात फायनान्शियल प्लॅनिंग प्रत्येकाचे वेगळे वेगळे असतात, त्यांचे विचार थोडे वेगळे, माझे वेगळे, पण तरीही त्यांनी माझं ऐकलं आहे आणि ठेवला आहे फ्लॅट. चला मग पहिल्यांदा मी असा विचार करते की प्रितिश प्रितीशला ज्यूस बनवून देते आणि मीही थोडासा घेते, एनर्जी घेते आणि मग कामाला सुरुवात करते. चलो, त्याच्यासोबत रात्रीचा स्वयंपाकही असणार आहे, तोही मी शेअर करेन की मी आज काय बनवतीये. चला तर मग शेवटपर्यंत व्लॉग हा कंटिन्यू बघत राहा.
संसाराची सुरुवात प्रत्येकाचीच थोडीफार स्ट्रगलचीच असते, हो की नाही? आपण काही खूप अशा खानदानी श्रीमंत घराण्यामध्ये जन्माला आलेलो नाही आहे, मध्यमवर्गीय आहोत आणि आम्ही तर अगदी शून्यातून सगळं सुरुवात केली. लव्ह मॅरेज आहे आणि तरीसुद्धा घरच्यांचा सपोर्ट हा होताच, त्यांचे आशीर्वाद सोबत होते, म्हणूनच इथपर्यंत आलो. बरं, मी जे काही दोन आमच्या स्ट्रगल फेजमधले व्हिडिओ शेअर केले होते त्याच्या पुढचा पार्ट मी थोडाफार इथे सांगते तुम्हाला की कसा डिसिजन घेण्यात आला पहिल्या घराचा, म्हणजे का पहिलं घर इतक्या लवकर आम्हाला घ्यावंसं वाटलं आणि काहीही जवळ नसताना ते घर घेण्याचं धाडस कसं झालं. तर झालं असं होतं की जेव्हा प्रीती जन्माला आला तेव्हा तुकाराम नगरमध्ये मी म्हटलं ना तुम्हाला की अंधाऱ्या गुहेसारख्या खोलीमध्ये आम्ही राहायचो. तर तिथे जवळपास आठ नऊ महिने प्रितिशला घेऊन मी, म्हणजे बाळाला छोटे घेऊन मी तिथे राहिले. तर तिथे ना बिलकुल सूर्यप्रकाश नव्हता, सनलाईट बिलकुल येत नव्हती. आणि तुम्हाला माहितीच आहे की लहान मुलांना सनलाईटची खरंच खूप गरज असते. आणि जन्मताच प्रितिशला थोडीफार कावीळ होती, अगदी जन्मताच त्याला कावीळीचे इंजेक्शन पाच दिवस देण्यात आले होते.
तिथं आल्यानंतर तो पूर्णच व्हाईट व्हाईट पांढरा पांढरा दिसायला लागला, म्हणजे त्याला बिलकुल सनलाईटच मिळत नव्हती. तर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही घर चेंज करा, त्या घरामध्ये राहू नका, कारण तिथे प्रॉपर सनलाईट मिळत नाही आहे बाळाला. मग आम्ही ना घर निर्णय घेतला की आता घर बदलायचं, पण विकत थोडी ना घेऊ शकत होतो लगेचच. मग पुन्हा रेंटचं घर घ्यायचं ठरवलं. एजंटला पैसे देणं अफोर्ड करत करू शकत नव्हतो, त्यामुळं न्यूजपेपरमध्ये आलेल्या एक ॲडव्हर्टाईज थ्रू लगेचच एक one B H K final केला. आणि असं वाटलं की अरे यार, या वन रूम किचनच्या किमतीमध्ये एवढ्याच रेंटमध्ये एक थोडंसं एक पाचशे रुपये एक्स्ट्रा देऊन आपल्याला वन बी एच के मिळतो आहे. एवढंच आम्ही पाहिलं आणि गेलो राहायला. तर वन बी एच के चांगला होता, पण आजू आजूबाजूचा जो काही परिसर होता ना तो बिलकुल चांगला नव्हता. माझी शेजारची मैत्रीण एक होती ना, तीच फक्त तिथे चांगली होती आणि तिच्याचमुळं आम्ही तिथे पुन्हा आठ नऊ महिने राहिलो. अदरवाईज मी तर लगेच ते सोडायला तयार झाले होते, कारण जेव्हा आम्ही तिथे राहायला गेलो पाणीच नव्हतं येत. म्हणजे ज्या फ्लॅटमध्ये आम्ही राहायचो ना, फर्स्ट फ्लोअरवर होती होता आणि तेवढीच बिल्डिंग होती ती, आणि काहीतरी विचित्रच वेगळीच बिल्डिंग होती, अशी चौरस चाळ टाईपच होतं ते. आणि पाणी येत नव्हतं. तर प्रवीण बिचारा पहाटे उठायचा आणि खालून म्हणजेच ग्राउंड फ्लोअरवरून पहिल्या मजल्यावर लिटरली अख्खा ड्रम भरून द्यायचा तो, कारण बाळ छोटं आणि मी तर काही एवढं करूच शकले नसते. आणि तो पहाटे उठायचा, पाणी भरायचा आणि मग आवरून साईटवरती जायचा कामाला. सिव्हिल इंजिनियर आहे तो. आणि त्यावेळेला तर भुजबळ यांच्याकडे तो, पुण्यातले बिल्डर्स यांच्याकडे तो साईटवरती काम करायचा. प्रॉपर अकरा बारा मजली त्याला रोज वरती चढ उतार करावं लागायचं. इतके त्याने कष्ट घेतले त्यावेळेला. तर तेव्हाच आम्हाला असं वाटलेलं की पहिल्याच आठवड्यामध्ये की नको आता इथे राहायला, आपण अजून दुसरीकडे जाऊ. पण डिपॉझिट वगैरे दिलेलं होतं. मग मीच म्हटलं की घराच्या ओनरशी बोलूया आणि त्यांना मोटर बसवून द्यायला सांगूया, म्हणजेच ग्राउंड फ्लोअरवरून वरती मोटरनी पाणी चढवता येईल. तर त्यांनी आम्हाला दिलं, म्हणून मग आम्ही तिथे राहिलो. पण मनात आलं ना की नाही, आता किती दिवस असं दुसऱ्यांच्या घरात राहायचं, रेंटनी राहायचं, खूप प्रॉब्लेमॅटिक आहे हे. कसं का होईना पण आपण आपलं एक घर घेऊया, आपल्या बजेटमधलं घेऊया. आपली जितकी सॅलरी आहे, आपल्याला जितकं लोन अफोर्ड होतं आहे, लोन देते बँक, त्या हिशोबाने आपण घर घेऊया. मग ठरल्यानंतर पहिल्यांदा विचारायला की बँक ऑफ महाराष्ट्राचं कर्ज घेऊया, लो इंटरेस्ट रेट कमी असतो, खात्रीशीर बँक आहे म्हणून. पण ती बँक ना प्रवीणला लोनच द्यायला तयार नव्हती, कारण एज क्रायटेरियामध्ये प्रवीण बसत नव्हता, एज कमी होतं, I think income income पण कमी होतं आणि बँक ऑफ महाराष्ट्र लोन पण खूप कमी देत होती आणि त्याच्यापेक्षा एच डी एफ सी जास्त लोन देत होती. आता हे सगळ्यांनाच माहिती आहे तुम्हाला, आणि आपल्याला त्यावेळेला लोनची खूप गरज असते. मग H D F C final केली, बट आता घ्यायचं कुठे? तर माझा एम एस डब्ल्यूचा एक क्लासमेट, त्याचा असाच एकदा फोन आला आणि तो बोलला की तुम्हाला जर घर घ्यायचं असेल तर त्याच्याच एका कॉलिगनी म्हणजेच ऑफिसमधल्या एका मैत्रिणीने घर बुक केले, दोघा तिघांनी मिळून केले आणि त्या बिल्डिंगमध्ये आहेत फ्लॅट अवेलेबल, तू जाऊन बघू शकतेस. मग मी आणि माझ्या सासूबाई प्रितिशला घेऊन काळेवाडीला आम्ही तेव्हा राहायला होतो. त्या काळेवाडीवरून आळंदी रोडला, जिथे आता साईबाबा मंदिर आहे, जे खूपच फेमस आहे, तिथे फ्लॅट बघायला गेलो आम्ही दोघी आणि प्रितिश. तर काळेवाडीपासून डायरेक्ट रहाटणीची बस आहे जी साईबाबा मंदिरच्या इथेच नेऊन डायरेक्ट ड्रॉप करते, म्हणजे सोडते. म्हणजे कुठेही आधीमध्ये बस चेंज करावी लागली नाही आम्हाला, म्हणून आम्हाला बाळाला घेऊन जाणं शक्य झालं. आणि इतका रडत होता प्रितीश, ही आठवण मी लाईफ टाईम विसरणार नाही. काळेवाडीपासून लिटरली रॉयल रेसिडेन्सी म्हणजे माझा पहिला फ्लॅट ज्या बिल्डिंगमध्ये आहे ना तिथपर्यंत पोहोचेपर्यंत कंप्लीट रडत होता, कंप्लीट. आणि त्याच दिवशी गजानन महाराजांचा प्रगट दिन होता. पाच फेब्रुवारी दोन हजार दहा साली आम्ही घर बुक केलं आणि मी आणि माझ्या सासूबाईंनीच ते घर बुक केलं बरं का. म्हणजेच लिटरली आम्हाला पंधरा लाखापर्यंतचं घर हवं होतं आणि तो म्हणजे माझा जो काही पहिला फ्लॅट आहे तो आम्हाला पडला आहे पंधरा लाख पंचावन्न हजार रुपयाला. आणि फ्लॅट खूपच आवडला मला. त्याची ना वास्तुशास्त्रानुसार दिशा खूप छान मिळाली आम्हाला. म्हणजे एंट्री करताना पूर्वेला तोंड, घराचं पश्चिमेला तोंड आणि बरोबर आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन आणि चौरस असा तो फ्लॅट. मग म्हटलं प्रॉपर सनलाईट आहे, सनलाईट आहे, छानशी बिल्डिंग आहे. एरिया इतका त्यावेळेला डेव्हलप नव्हता, बट साईबाबांचं सुंदर असं मंदिर शेजारी होतं आणि तेवढंच आम्ही पाहिलं आणि फ्लॅट बुक करायचा ठरवलं. आहोंना कॉल केला आणि सांगितलं की पन्नास हजार रुपये बुकिंग चार्जेस आहेत, पन्नास हजार रुपयाचा यांना चेक द्यावा लागणार आहे आणि घर आम्हाला आवडले. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, प्रवीणनी ते घर पाहिलंच नाही, अजिबात पाहिलं नाही. त्याने ना लगेच हाफ डे काढला आणि तो चेक घेऊनच आला डायरेक्ट की म्हणे तुम्ही पाहिलं आहे ना, तुम्हाला पसंत आहे ना, चला आपल्या बजेटमध्ये तर आपण बुक करून टाकूया. तर मी आणि माझ्या सासूबाईंनी मिळून माझा पहिला फ्लॅट आम्ही डन केला. आणि अजून एक सांगायला इथे मला आवडेल तुम्हाला की तो फ्लॅट जो आम्ही पसंत केला होता तो पाचव्या मजल्यावरचा, तो ऑलरेडी गेलेला होता. मग आम्ही थांबलो, बिल्डरशी बोललो, तर बिल्डर काय बोलला, थांबा, ज्याने हा फ्लॅट बुक केला आहे ना तो पुढची प्रोसेस करत नाही आहे, आपण त्यांना एकदा फायनल कॉल घेऊया, त्यांना कॉल करूया, विचारूया. मग आम्ही तिथेच खूप वेळ थांबलो. प्रीतीचं रडगाणं सुरूच होतं बरं का, सुरूच होतं. <laughs> आणि तशाच अवस्थेत आम्ही दोघी तिथे थांबलो. तोपर्यंत प्रवीणलाही बोलवलं आणि ॲटलिस्ट फ्लॅट तरी बघ म्हटलं, पुढच्या पुढे बघूया, अजून एखादा फ्लॅट आपल्याला मिळालाच तर घेता येईल. सॅम्पल फ्लॅट पण त्यावेळेला रिकामा होता, पण तो पहिल्या मजल्यावरती होता आणि तो आम्हाला नको होता, आम्हाला थोडंसं वरती हवं होतं. प्रवीणला ना असं हाईटवरतीच फ्लॅट आवडतात. तर झालं असं की बिल्डरने जेव्हा फोन केला त्या ओनरला, म्हणजे ज्याने तो फ्लॅट बुक केला होता, त्यांना सांगितलं की माझी लोन प्रोसेस होत नाही आहे आणि मी तो फ्लॅट कॅन्सल करणार आहे. वा, फार खुशी झाली, कारण तो आमच्याच नशिबात होता. मग आम्ही लगेचच तो पन्नास हजार रुपयाचा चेक दिला आणि फ्लॅट बुक केला. बरं, पन्नास हजार रुपयाचा चेक दिल्यानंतर आमच्या अकाउंटवर किती राहिले असतील माहिती आहे? साधारणतः साठ ते सत्तर हजार रुपये एवढेच बाकी होते. म्हणजे सव्वा लाख ते दीड लाखपर्यंत I think आमच्याकडे अमाऊंट होती आणि तेवढ्यातच आम्ही घर घ्यायचा डिसिजन घेतला होता. आणि पंधरा लाखाचं का ठरवलं होतं, तर तेवढंच आम्हाला लोन मिळत होतं. म्हणजेच आम्ही पहिल्या फ्लॅटसाठी आमच्या सॅलरीच्या अकॉर्डिंग घर बुक केलं होतं. आणि खरं तर स्वतःचं घर हवं ही एक इच्छा खूप प्रबळ झाली होती. त्या ज्या काही रेंटच्या दोन घरामध्ये आम्हाला अनुभव आला ना त्यानुसार.
फक्त आणि फक्त माझ्या बाजूची मैत्रीण मला खूप चांगली मिळाली होती काळेवाडीला, म्हणून आम्ही तिथे आठ नऊ महिने आरामात राहू शकलो आणि ती ते लोकं अजूनही आमच्या टचमध्ये आहेत. खूप चांगली फॅमिली आहे ती. आणि आम्ही जसं घर सोडलं तिथलं रेंटचं, तसं त्यांनीही नंतर लगेच नवीन घर पाहिलं स्वतःचं आणि तेही शिफ्ट झाले. तर खूप स्ट्रगल पिरियड होता काळेवाडीतला, खूपच भयानक होता तो. आणि ओनर चांगले होते ते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बट आजूबाजूची जी लोकं होती ना, ती मी सांगूच नाही शकत, वेगळ्याच प्रकारची लोकं होती ती. मी तशी कधीच माझ्या आयुष्यात पाहिलेली नव्हती. तर बघा, हे असं असतं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पहिल्या घराच्या खूप काही आठवणी असतात. बरं, आता जवळ काही नसताना फ्लॅट बुकिंगचा निर्णय घेतला आणि पाच फेब्रुवारी दोन हजार दहाला चेकसुद्धा दिला. लगेचच म्हणजेच ऑलरेडी ती चार मजली बिल्डिंग रेडी होती, पाचवा मजल्याचा स्लॅबसुद्धा पडलेला होता आणि आम्हाला सहा महिन्यातच त्याचं पोझिशन मिळणार होतं. आणि ठरल्याप्रमाणे एकोणीस ऑगस्ट दोन हजार दहाला गुरुवारी आम्ही पूजा घातली आणि राहायलासुद्धा गेलो. म्हणजेच तुम्हाला समजतंय का की गुरु अ, ज्या दिवशी आम्ही फ्लॅट बुक केला ना, त्या दिवशी गजानन महाराजांचा प्रगट दिन होता आणि आम्ही ज्या दिवशी राहायला गेलो त्याच दिवशी गुरुवारसुद्धा होता. आणि साईबाबांचा आशीर्वाद म्हणा, समर्थांचा, स-, अ, आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद म्हणा, त्यावेळेला तर मी स्वामींना मानत नव्हते, म्हणजे त्यांचं काही मला माहितीच नव्हतं. आणि त्यावेळेला मी फक्त साईबाबा, गजानन महाराज आणि अम, पहिल्यापासून लहानपणापासून मी गणेशाला मानत आली आहे, तर त्यांनाच मानायचो आम्ही, त्यांचीच भक्ती करायचो. पण मला असं वाटतं की गुरुवार आमच्यासाठी खूप लकी आहे. बरीचशी कामं आमची गुरुवारीच होतात आणि ते पहिलं घर खूपच माझ्या हृदयाच्या जवळ आहे. खूप म्हणजे खूप खूप आवडतं मला ते. आत्ता जेव्हा मागे वळून हे सारं पाहतोय आणि मी तुमच्याशी आज हे बोलतीये ना, तेव्हा मला असं वाटतंय किती मोठी रिस्क घेतली होती आम्ही, की जवळ काहीही नसताना, अ, एवढं लोन काढायचं आणि जॉबसुद्धा कन्फर्म नव्हता बरं का. आणि एक शॉकिंग गोष्ट म्हणजे, अ, हे घर बुक करण्यापूर्वीच प्रवीणचा पहिला जो जॉब होता पुण्यात आल्या आल्या मिळालेला, तो जॉब गेला होता. जे काही रिसेशन आलं होतं दोन हजार आठ साली, त्या रिसेशनमध्ये प्रवीणचा जॉबही गेलेला होता. आणि मी तेव्हा गावी होते, अ, प्रितिशला घेऊन. अ, लिटरली प्रवीण मुंबईला गेला, आठवडाभर तिथे ट्रेनी प्रवास करून बॅचलर लोकांच्यात राहून त्याने तिथे जॉबही केला होता. तो मला ना एवढंच सांगायचा, तू घाबरू नकोस, जरी जॉब गेला ना तरी मी जिथं मिळेल तिथं मी काम करेन, लेबर म्हणून सुद्धा मी काम करेन, डोंट वरी, कधीही इन्कम कमी नाही पडू देणार. आपल्या मनगटात बळ आहे ना, कष्ट करायची तयारी आहे ना, तर कुठेही राहायचं आणि कष्ट करायचं, असं त्याचं होतं. आणि हाच त्याचा जो काही स्वभाव आहे ना, तोच आम्हाला इथपर्यंत घेऊन आलेला आहे. आठवडाभरच त्याने मुंबईमध्ये काढला आणि त्यानंतर त्याला भुजबळांचीही अपॉर्च्युनिटी मिळाली. त्यावेळेला असं आमचं ठरलेलं होतं की कुठल्याही कंपनीसोबत दोन वर्षाचा बॉन्ड वगैरे करायचा नाही आणि तो सगळे डिसिजन माझ्याशी डिस्कस करून घ्यायचा. त्याला असं वाटत होतं जोपर्यंत भुजबळांची कंपनी मिळाली नव्हती तोपर्यंत एक कंपनी अशी होती की त्याला दोन वर्षाचा बॉन्ड करा असं मागे लागली होती. बट मीच त्याला थांबवलं होतं की नको करू तू बॉन्ड आणि मुंबईला नाही राहायचं आहे तुला, तुला पुण्यात राहायचं आहे आमच्यासोबत. आणि मी एवढा आटापिटा जीवाचा करून मुंबई सोडून पुण्यात त्याच्यासाठी आले होते आणि पुन्हा हा आता पुणे सोडून मुंबईला जाणार कसं शक्य आहे ना. मी नाही त्याला तो बॉन्ड हे करू दिला, साईन करू दिला. आणि माझंही नशीब चांगलं की लगेचच त्याला आठवडाभरात भुजबळांचा कॉल आला इंटरव्ह्यूचा, कारण तो अप्लाय करतच होता आणि झालंसुद्धा त्याचं सिलेक्शन. तर अशा पद्धतीनं पुन्हा काळेवाडीवरून भुजबळांची साईट जवळही पडत होती, तुकारामनगरमधून उलट ती लांब होती. पण हे घर घेण्यापूर्वीच जॉब नुकताच गेलेला होता आणि हा दुसरा नवीन नुकताच मिळालेला होता, तरीसुद्धा आम्ही धाडस केलं. आता या घराला जेवढं इंटेरियर केले की नाही, जवळपास पहिले अठरा आणि नंतर अजून एक लाख, एकोणीस साडे एकोणीस लाख रुपये आम्ही ह्या घराच्या इंटेरियरला खर्च केलेत. पण पहिल्या घराची किंमत मात्र पंधरा लाख पंचावन्न हजार एवढी. बघा, दिवस जातात, फक्त कष्ट करण्याची तयारी हवी, एकमेकांवर विश्वास हवा आणि एकमेकांना चांगली प्रेमाची साथ असायला हवी, बस एवढंच. उद्या येणाऱ्या व्लॉगमधून मी तुमच्यासोबत हे शेअर करेन की पहिल्या घरासाठीचं जे काही टोटल फंडिंग होतं ते कसं जमा केलं आम्ही, काय काय केलं त्याच्यासाठी आणि लोन किती घेतलं, ते लोन किती वर्षामध्ये फेडलं आणि पहिलं घर आम्हाला टोटल किती लाखाला पडलं, हे सारं काही कॅल्क्युलेशन एक्सेल शीट आम्ही मेंटेन केलेली आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडं सेंड करूया. तुम्ही पाहिलं की किचनचं क्लिनिंग तर काही माझं पूर्ण संपलेलं नाही आहे, दोन तीन ड्रॉवर्स अजून बाकी आहेत आणि स्वयंपाकामध्ये मी चकुल्या आणि बासमतीचा भात केलेला आहे. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.